The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. तरोडा टाकळी शिवारात पाण्याचा हाहाकार. सविस्तर बातमी अशी की दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री टाकळी तरोडा शेत शिवारात पावसाने हाहाकार माजवला. तरोडा टाकळी परिसरातील अनेक एकर शेतीचे नुकसान पावसाने केले. कपाशी, तूर, सोयाबीन, संत्रा इत्यादी पिकावर ढगफुटी सदृश्य पावसाने प्रभाव टाकला. त्यामुळे तरोडा टाकळी शिवारातील दत्ता कतले, अमोल शेंदुरकार, कल्पना राऊत, अनिल माधनकार, ज्ञानेश्वर माधनकार, कैलास बर्डे, गजानन ढगे, लक्ष्मण बर्डे आदी शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले. दरम्यान या संबंधित शेतकऱ्यांनी शासन प्रशासनाने त्यांचे वेळीच पंचनामे करून आर्थिक सहकार्य करावे अशी मागणी या विभागाचे खासदार संजय देशमुख यांच्याकडे केली. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आमच्या टाकळी व लाख शिवार नदी असल्यामुळं आज आमच्या शेतातनी काल रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळे आज आमच्या शेताचे असे काही नुकसान झालेले आहे की जेणेकरून आम्हालासुद्धा पाव नाही वाटायला लागले. अशा पद्धतीनं नुकसान झाले की आम्हाला विचार यायला लागला की आमचं एकच पीक असताना त्याच्यात बी दुष्काळ असा होऊन राहिला. याची आमची एक विनंती आहे, आमचे लाडके खासदार माननीय संजय भाऊ देशमुख यांना विनंती करून तुरंत याचा तहसीलदार साहेबांना आदेश देऊन याची पाहणी करून जो काही भरपाई मिळत असेल याची तुरंत आदेश द्यावा अशी विनंती करून मी माझ्या शेताचे झालेले नुकसान तुम्हाला दाखवत आहे. पूर्णपणे पाहून घ्या. आज सर्वच इकडं हे झालेली आहे हकीकत. टाकळी ते लाख शिवार असणारा मोठा नदीचा नाला असून ते भरपूर काही फुटला, त्याच्यामुळं बरेचसे कास्तकारांचे नुकसान झाले. याची थोडीशी पाहणी करून आमच्या खासदार साहेब यांना विनंती करतो, थोडासा आदेश देऊन त्यांना तुरंत पाहणी करण्याकरता पाठवावे अशी विनंती करतो.